नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर.
भारतीय जनता पार्टीचे तडफदार नेतृत्व युवा उद्योजक हनुमंत भैया राचट्टे यांच्या 38व्या वाढदिवसानिमित्त 38 विद्यार्थ्यांना 38 सायकलीचे वाटप औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांचे वडील दत्तात्रय गुरुजी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हनुमंत भैया राचट्टे यांनी आपलं मनोगत व्यक्त करीत असताना सांगितलं की विद्यार्थ्यांना कोणतीही वस्तू देत असताना त्यावर कसल्याही प्रकारचं नाव, फोटो टाकू नये अशी सूचना त्यांनी मित्रपरिवारांना केली होती. मित्रपरिवाराच्या वतीनं हा कार्यक्रम हॉटेल साईप्रसाद येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय पवार गुरुजी, तिपन्ना दादा राचट्टे, शिवलिंगप्पा आवटी, औसा नगरीचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, संपादक राजू पाटील यांच्यासह मान्यवर, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिन्दनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
युवा नेते हनुमंत भैया राचट्टे यांच्या 38व्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी औसा शहरातील होतकरू मुलं जे आहेत, गोरगरीब मुलं जे शालेय शिक्षणासाठी फार लांब येणं जाणं करत आहेत, त्यांच्या वेळेचं भान ठेवून आदरणीय हनुमंत भैयांनी या ठिकाणी परिस्थिती लक्षात घेऊन सायकल वाटपाचा कार्यक्रम आयोजित केले. त्याबद्दल गुरुवर्य पंडित शांतारामजी चिगिरी गुरुजी वारकरी शिक्षण संस्था औसा या सर्व विद्यार्थ्यांतर्फे मी भैयांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. रामकृष्ण.
आणि या प्रसंगी उपस्थित वारकरी संप्रदायाचे एक जुने व्यक्तिमत्व माननीय दत्तात्रय पवार साहेब, आपल्या सर्वांचे आदरणीय तिपन्ना दादा, या ठिकाणी सगळ्यांचीच नाव घेऊ शकतो, माननीय पाटील साहेब, आवटी साहेब, परंतु वेळेअभावी घेऊ इच्छित नाही. सर्वप्रथम या ठिकाणी मी समस्त औसेकरांच्या वतीनं माननीय हनुमंत भैया यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. वर्षभरामध्ये अनेक वाढदिवस आपण बघत असतो आणि आजचा जो ट्रेंड आपण पाहत असाल की दररोज वाढदिवस तर असतोच कोणाचा तर कुणाचा, परंतु एक अनोख्या पद्धतीनं, वेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम घेऊन आज जो वाढदिवस होत आहे तो आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Hind Nama News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टाग्राम के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।